काही वेळापूर्वीच एक व्हिडिओ जो फक्त जपमाळ आणि गोमुखी पिशव्यांच्या व्यवसाय संदर्भात आहे, कॉन्ट्रॅक्ट संदर्भात आहे, तो अपलोड तो माध्यमातून त्या व्यवसायासंदर्भात तुमची संवाद साधला आहे. आणि त्याच मालिकेतली दुसरी जी संधी आहे वाती तयार करून पॅकिंग करण्याचं, हेही समर्थ चेतना परिवाराकडून खूप मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी आणि ऑर्डर आहे. तर त्या संधीसंदर्भात मी आता तुमच्याशी संवाद साधतो. तर वाती हा जो विषय आहे तो घराघरात म्हणजे सगळ्या संस्कृतीमध्ये सतत वापरला जाणार आहे, घराघरात हे केला जाणारा. आणि त्या माध्यमातून एका साध्या सोप्या व्यवसायातून प्रचंड मोठी संधी ही अगदी घरगुती कमी भांडवलात व्यवसाय करण्याची इच्छा असणाऱ्या भगिनींना आणि ज्यांना मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे त्या दोन्हींना उपलब्ध आहे. तर पहिल्यांदा आपण वाती तयार करण्याच्या विषयावर बोलू. आता खरं तर हातानं वाती तयार करण्याचा उद्योग जो आहे त्या हातानं वातीला प्रचंड मागणी आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं की सुरुवात केली जाते पण नंतर ते काम कंटाळवाणं वाटून सोडून दिलं जातं आणि कंटिन्युएशन नाही राहत त्याच्यामध्ये. आणि मग पाहिजे तेवढी एक समजा ऑर्डर दिली गेली तर पाहिजे तेवढी निर्मिती ही त्या हातानं वाती तयार करण्याच्या ह्याच्यातून ज्यांना गरज आहे त्यांना ते प्राप्त होत नाही. आणि म्हणून मशीनवर वाती तयार करण्याचं ते उद्योग आत्ता आलेले आहेत. त्या अनुषंगानं एक मोठी संधी समर्थ चेतना परिवारामार्फत तुम्हाला मिळते. त्याच्यामध्ये ज्या फुलवाती असतात म्हणजे तुपाच्या निरंजनात टाकून आरती करताना वापरल्या जातात त्या, आणि लांब वाती ज्या समई किंवा आपण दिव्यामध्ये हे करून तेल घालून ज्या प्रज्वलित करतो त्या वाती, ह्या दोन्ही वातींसाठी प्रचंड मोठी मागणी ही सतत राहते. आणि त्या अनुषंगानं आणि समर्थ चेतना परिवाराकडून तर या पूजा साहित्यातल्या अनेक वस्तूंची निर्मिती प्रक्रिया राबवली जाते आणि त्यातल्या बहुतांश वस्तू आपल्याकडे येणार आहेत. शेड्यूल तयार आहे, पण एकदमच आम्ही तुमच्यासमोर सगळ्या मांडत नाही आहे, कारण एका एका विषयानं आपण सुरुवात करणार आहोत. तर हे वाती तयार करण्याच्या उद्योगामध्ये ज्यांना प्रवेश करायचा आहे तर फुलवातीचे जे प्रोजेक्ट आहे तर त्याच्यामध्ये मशीन आणि रॉ मटेरियलसहित तुम्हाला करावी लागणारी गुंतवणूक आहे ही फक्त 48,500 रुपये. ह्याच्यामध्ये तुम्हाला मशीन येते, सुरुवातीला स्टार्ट साठी दिलं जाणारं रॉ मटेरियल येतं समजा 10 ते 20 किलो, ॲग्रीमेंट होतं आणि तुम्ही बनवाल तेवढ्या वाती तयार वाती खरेदी करण्याची हमी ॲग्रीमेंटमधून दिली जाते. आणि साधारणतः पर KG तुम्हाला 150 ते 200 रुपये याच्यामधून नेट प्रॉफिट प्राप्त होतो. एका मशीनची कॅपॅसिटी त्या व्यक्तीवर ऑपरेटर हे सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे, ऑपरेटरच्या कार्यक्षमतेनुसार दिवसाला 2 ते 3 किलो एवढी राहू शकते 8 तासात. म्हणजे महिन्याला साधारणतः 60 ते 90 100 किलोपर्यंत वाती तयार होतात. अगदी 60 किलो झाल्या तरी साधारणतः 12,000 रुपये महिना मिळू शकतो आणि 100 किलो झाले तर 20,000 रुपये महिना मिळू शकतो. हे ऑपरेटरवर क्षमतेवर अवलंबून आहे. हीच मशीन जर 2 शिफ्टमध्ये म्हणजे 8 तासाऐवजी 16 तास वर्किंगमध्ये का आणलीत तर हाच विषय म्हणजे 20-25 हजार ते जवळजवळ 30-40 हजारापर्यंत उत्पन्न फक्त या वाती तयार करण्याच्या माध्यमातून मिळणार आहे एका साध्या मशीनवर. त्याचबरोबर ज्यांना समईची म्हणजे लांब वातीचे हे करायची मशीन घ्यायची त्यांच्यासाठी जी किंमत आहे त्या मशीनची ती आहे म्हणजे त्या मशीनचा प्रोजेक्ट कॉस्ट पूर्णपणे ही 81,500 जी महिला उद्योगवर्धिनीमार्फत प्रोव्हाइड केली जाते. तर त्या त्या 81,500मध्ये तुम्हाला मशीन, 20 किलो रॉ मटेरियल आणि त्याच्याबरोबर ॲग्रीमेंट आणि डोर डिलिव्हरी आणि तुम्ही तयार केलेल्या सगळ्या वाती खरेदी करण्याची ॲग्रीमेंटमध्ये हमी, कायमस्वरूपी खरेदी करण्याची हमी, ह्या गोष्टी दिल्या जातात. हे सिंगल फेजवर अगदी घरगुती टेबलवर ठेवून चालणाऱ्या मशीन्स आहेत आणि महिन्याला ह्याचा लाईट खर्च जास्तीत जास्त एका मशीनपासूनचा म्हणजे दिवसाला 5 ते 6 रुपयाचा, म्हणजे महिन्याला 150 ते 200 रुपयापर्यंत लाईट विजेचा खर्च येतो, ह्यापेक्षा जास्त येत नाही. एकदा समजून केली कुणीही व्यक्ती म्हणजे घरातला कळतील 15-16 वर्षाच्या मुलापासून ते अगदी घरातल्या कार्यरत असणाऱ्या वृद्धांपर्यंत कोणीही ह्या मशीनवर काम करू शकतं. तर ही वाती तयार करण्याच्या माध्यमातून आता त्या समईच्या ह्या लांब वातीमध्ये किती वाती तयार होतात तर साधारणतः 8 तासात, तिथंसुद्धा पण ते सेमी ऑटोमॅटिकच आहे. जो ऑपरेटर आहे त्याच्या वर्किंग म्हणजे त्याच्या हात बसण्यावर अवलंबून आहे, पण 8 तासात साधारणतः 3 ते 5 किलो म्हणजे 100 ते 150 किलो वाती ह्या महिन्याला तयार होतात. 8 तासाचं गणित धरलं तर. 16 तासात केलं तर हे निश्चित डबल होईल. तर 8 तासाच्या वर्किंगमध्ये आपण केलं तर 100 किलो मागं तुम्हाला 20,000 रुपये, 150 किलो जर प्रोडक्शन काढलं तर 30,000 रुपये महिना ह्या 8 तासाच्या वर्किंगमधून मिळणार आहे. तुम्ही 16 तास वर्किंग केलं तर हाच दुप्पट होणार आहे. सगळ्याच्या सगळ्या वाती खरेदी करण्याची हमी, कायमस्वरूपी खरेदी करण्याची हमी, आम्ही 5 वर्ष वगैरेच्या ॲग्रीमेंटसाठी पण ते केलं जाईल, पण सतत लागणार आहे ते, ही दिली जाणार आहे. तर कुठल्याही भगिनीलाच नव्हे तर कुठल्याही जो सुशिक्षित बेरोजगार आहे अशा स्त्री पुरुष कोणालाही ही संधी उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं तर हे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट बुक करण्यासाठी तुम्हाला 5,000 रुपये भरून तुमच्या नोंदणी करावी लागणार आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण ॲग्रीमेंट प्रोसेस पुढच्याच आठवड्यात पूर्ण करून घेतो. ॲग्रीमेंटशिवाय कुठल्याही गोष्टी पुढे नेल्या जाणार नाहीत. ॲग्रीमेंट प्रोसेस पुढच्या आठवड्यात पूर्ण करून घेतो आहे आणि ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण झाली की तुमची मशीन ही डिलिव्हरीसाठी तयार राहील. तुमची मशीन ही डिलिव्हरीसाठी म्हणजे ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण झाल्यावर तुम्ही ऑर्डर बुक केली की ऑर्डर बुक केल्यापासून साधारणतः 8 ते 15 दिवसात मशीन तुमची डिलिव्हरीसाठी रेडी राहते. मशीन डिलिव्हरीसाठी रेडी राहिली की तुम्हाला बाकीचे जे अमाऊंट आहे म्हणजे किंमत, ॲग्रीमेंटचा विषय वेगळा आहे, ॲग्रीमेंटचे चार्जेस वेगळे, तर ती समजा 48,500 तुम्ही ती रोख खरेदी करणार असाल तर 48,500 रुपये तुम्हाला भरावे लागतात. हे 48 पैकी 5,000 तुमचे वजा झालेले आहेत पहिले, 43,500 रुपये हे तुम्हाला भरावे लागतात. जर तुम्ही समईच्या वातींची मशीन घेतली तर 81,500मधून ते 5,000 वजा होतात, 76,500 रुपये तुम्हाला भरावे लागतात. आणि तुम्ही ती अमाऊंट भरल्यानंतर तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी तुम्हाला डोर डिलिव्हरी मशीन आणि त्याच्याबरोबर जे काय रॉ मटेरियल तुम्हाला 10-20 किलो सांगितलेलं आहे ते सगळं प्राप्त होतं. त्याचं टेक्निक फार मोठं नाही आहे, त्या मशीनचं ट्रेनिंग तुम्हाला तिथं दिलं जातं ज्या डिलिव्हरीसाठी इथल्या व्यक्तीकडून, आणि तुमच्या उत्पादनाला सुरुवात होते. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जादा उत्पादन करायचं असेल तर फक्त तुम्हाला काय करावं लागतं तर कापसामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा गुंतवणूक करावी लागते. तुम्ही जेवढी गुंतवणूक कराल तेवढं ते हे केलं जाणार आहे. तो कापूस पर kg 400 रुपयापासून 600-700 रुपयापर्यंत क्वालिटीनुसार मिळतो, त्याच्यामध्ये फरक असतात. आणि तुम्ही समजा 400 रुपयानं तुम्ही कापूस घेतला तर 600 रुपयानं तुमच्या वाती 400 रुपये किलोने घेतलं तर 600 रुपये किलोने तुमच्या वाती घेतल्या जाणार आहेत. 500 रुपयाचा कापूस जर तुम्हाला मिळाला तर 700 रुपयाने घेतल्या जाणार आहेत. 600 रुपयाचा मिळाला तर 800 रुपये किलो, म्हणजे 200 रुपये हे पर kg हे तुमचे तिथं फिक्स राहणार आहेत.
तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला ह्या उद्योगात यायचं आहे त्यांनी 5,000 रुपये भरून आपली मशीन बुक करा सर, मी एवढंच म्हणेन. आणि <clears throat> agreement करून घेऊयात आणि मग मशीन तुमची डिलिव्हरीसाठी तयार झाली की बाकीचे पैसे तयार ठेवा. ज्यांना कुणाला ही मशीन हप्ते पद्धतीवर पाहिजे त्यांनी 5,000 भरून नाव नोंदणी करा, कॉन्ट्रॅक्ट करून घेऊ. त्याचे ह्या कॉन्ट्रॅक्टचे हे मुद्दे वेगळे राहतील ज्यांना हप्त्यावर पाहिजे त्यांना. त्याच्यासाठी त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट झालं की मशीन बुक केली जाईल. ती मशीन कॉन्ट्रॅक्टबरोबर त्यांची जी कागदपत्र गरजेची कर्ज प्रक्रियेसाठी ती घेतली जातील आणि मशीन बुक केली जाईल. मशीन डिलिव्हरी तयार असताना त्यांनी त्या मशीनच्या किमतीपैकी 35 ते 40% मार्जिन मनी भरायचं आहे. 35 ते 40% मार्जिन मनी भरायचं आहे आणि राहिलेलं 60 ते 65% हे कर्ज हे तुम्हाला उपलब्ध होतं आणि त्याची एक वर्षामध्ये समान मासिक हप्त्यामध्ये तुम्हाला फेड करता येणार आहे. तर हे अशा प्रकारे ही संधी पण आम्ही तुम्हाला देतोय की कमीत कमी भांडवल वापरून, म्हणजे साधारणतः एक तुम्हाला जर फुलवातीची मशीन घ्यायची असेल तर 48,500 एकदम न गुंतवता साधारणतः त्याच्यामध्ये एक 40% रक्कम भरायची झाली तर एक 20,000 म्हणजे 18 ते 20 हजार तुम्हाला मार्जिन भरावं लागणार आहे. बाकीचे तुम्हाला कर्ज स्वरूपात वर्षभरात हप्ते भरण्याची संधी मिळणार आहे. 81,500 म्हणजे समजा आपण त्याच्यात 82,000 रुपये चं हे केलं तर तिथे 4 8 32 म्हणजे एक 30 ते 35 हजार एवढा मार्जिन मनी भरावा लागेल. राहिलेली जी अमाऊंट आहे ते तुम्हाला एक वर्षामध्ये समान मासिक हप्त्यामध्ये फेडता येणार आहे. ते तुम्हाला येणाऱ्या उत्पन्नातून सहजरित्या फेडता येणार आहे. महिन्याला जर तुम्हाला किमान 20-25 हजार रुपये मिळणार असतील तर त्याच्यातून तो हप्ता सहजरित्या जाऊ शकतो. तो हप्ता सहजरित्या तुम्हाला त्याच्यामधून जाऊ शकतोय. तर अशा प्रकारे ही संधी आहे. त्याच्याबरोबर ह्या कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्यांनाच वाती पॅक करून देण्याचं कॉन्ट्रॅक्ट पण मिळेल. तर वाती पॅक करून देणे म्हणजे काय, तर त्या तुम्ही जे तयार केलेल्या वाती त्या मोठ्या क्वांटिटीमध्ये असे होणार आहेत. त्या आपल्याला छोट्या विक्रीसाठी जे असतं छोटे छोटे पॅकेट, 25 वातींचं पॅकेट, 30 वातींचं पॅकेट, 50 वातींचं पॅकेट, 100 वातींचं पॅकेट, अशा रिक्वायरमेंटप्रमाणे तुमच्याकडून ते पॅकिंग करून घेतलं जाईल. त्यासाठीचं प्लॅस्टिक वगैरे सगळं ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत तुम्हाला मिळेल, लेबल्स मिळतील, आणि कॉन्ट्रॅक्ट मिळेल, लेबल्स मिळतील आणि तुम्ही ते पॅक करून द्यायचं आहे. तुम्ही तयार केलेल्या वाती पॅक करून केलेल्या वाती तर आहेतच, पण त्याच्याबरोबर ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत तुम्हाला अतिरिक्त दर महिन्याला 1000 ते 2000 किलोपर्यंत वाती तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे पॅकिंगसाठी मिळू शकतील. आणि ह्या अंतर्गत फक्त पॅकिंगच्या कामातून तुम्हाला किलोला 20 ते 25 रुपये, हे काम तुम्ही इतरांकडून करून घेणार आहात, फक्त हे तुम्हाला त्याच्यात मॅनेज करायला तुम्हाला किलो मागं 20 ते 25 रुपये स्वतंत्ररित्या मिळणार आहेत. आणि 1000 किलो वाती पॅक, हे 1000 दर महिन्याला तुम्ही 1 ते 2000 किलो वाती पॅकिंग करून इतरांकडून करून घेऊन दिल्या तर तुम्हाला जवळपास 25,000 ते 50,000 रुपये महिना हा फक्त पॅकिंगच्या कामातून स्वतंत्र मिळणार आहे. हे काम तुम्ही ज्यांना देणार आहात त्यांना साधारणतः हा पर केजी 150 रुपये पॅकिंगसाठी तुम्ही त्यांच्याकडून त्यांना काम देऊन तुम्ही म्हणजे तुम्हाला दर मिळणार आहे साधारणतः 175 ते 200 रुपये पर केजी पॅकिंगचा. तुम्ही तयार केलेल्या वाती तयार केल्याचा तो वेगळा, फक्त पॅकिंग कामाचं सांगतो मी, 150 ते 175 200 रुपये हे एका किलोच्या पॅकिंगसाठी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्यांना त्यांच्याकडून ते करून घेणार त्यांना तुम्ही 150 175 दिलेत तर पर केजी 25 रुपये तुमच्याकडे राहणार आहेत. आणि दर महिन्याला जर तुम्ही 2000 किलो वाती पॅक करून दिल्यात तर तुम्हाला 50,000 रुपये हे स्वतंत्ररित्या फक्त ह्या वातीच्या पॅकिंगच्या कॉन्ट्रॅक्टमधून आणि साधारणतः एक 50,000 रुपये वाती तयार करून असे 1 लाख रुपये महिना ह्याच्यातून सुद्धा मिळण्याची संधी आहे. आणि हे कायमस्वरूपी चालणार आहे. आणि ह्या माध्यमातून जे बचत गट आहेत, ज्यांच्याकडे प्रचंड महिला कामाला आहेत, ज्यांना काम पाहिजे, हे मंडळी हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन आपापल्या परिसरातल्या आपल्या त्या भगिनींना स्वतंत्ररित्या काम देऊ शकतात. त्या तुम्ही जे ज्यांना काम देणार आहात त्यांचा विषय हा तुमच्याशी निगडीत राहील. आम्ही फक्त तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देणार आहोत, तुम्ही त्यांच्याकडून काम करून घेऊन त्या आमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. त्या कुठल्याही खालच्या म्हणजे म्हणजे ज्यांना तुम्ही काम देणार आहात त्यांच्याशी महिला उद्योगिनीचा डायरेक्ट संबंध असणार नाही. त्या प्रत्येक भगिनीनं दिवसाला जर फक्त 2 किलो वाती पॅक केल्या म्हणजे महिन्याला तर त्यांना 300 रुपये दिवसाला मिळू शकतात. म्हणजे महिन्याला फक्त 60 किलो वाती जरी त्यांनी पॅक केल्या, 2 किलो हां 60 किलो वाती जरी पॅक केल्या तरी त्यांचा पर मंथ 9,000 रुपयापर्यंत त्यांना सहजरित्या घरी बसून 2 किलो वाती पॅक करणं असं फार मोठं विशेष काम नाही.
तर ह्या माध्यमातून मग ते 2 किलोपासून 5-10 किलोपर्यंत पण करू शकतील. मी आपलं 2 किलो पॅक केल्या तरी सांगितलं गणित, तर 2 किलो वाती पॅक केलं तरी दिवसाला 300 रुपये मिळू शकतात. एखाद्या महिलेनं 100 किलो वाती जर महिन्याला पॅक केल्या तर तिला 15,000 रुपये महिना मिळणार आहे. एवढी मोठी संधी. आणि त्यासाठी त्यांना गुंतवणूक वेगळी काय करावी लागणार नाही. आमच्याकडे महिला उद्योगवर्धिनीमध्ये पाठीमागच्या राखी प्रोजेक्टच्या माध्यमातून ज्या भगिनींनी 3,000 रुपये डिपॉझिट भरलेले त्यांना आम्ही हे काम देणार आहोत. 150 रुपये पर kg त्यांना पॅकिंगसाठी मिळणार आहे, त्यासाठी सिलिंग मशीन वगैरे दिली जाणार आहे. तर ह्या माध्यमातून सुद्धा म्हणजे जसं जपमाळाच्या माध्यमातून तुम्हाला 1 लाख प्लस उत्पन्नाची संधी, तशीच वात तयार करणे आणि वाती पॅकिंग करणे ह्या माध्यमातून सुद्धा आहे. आणि हे कायमस्वरूपीचं कॉन्ट्रॅक्ट केलं जाणार आहे. तर ज्यांना खरंच घरी बसून चांगलं उत्पन्न मिळवण्याची, त्या आध्यात्मिक मार्गातून मिळवण्याची इच्छा आहे, त्यांनी कुठलेही किंतु परंतु न ठेवता हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळावं, जास्तीत जास्त भगिनींना दिलं जाणार आहे. त्यासाठी 5,000 रुपये फक्त भरायचे आहेत. पुढच्या आठवड्यात सगळ्यांचे ॲग्रीमेंट होतील आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणजे दत्त जयंतीनंतर ह्या सगळ्या गोष्टींना एक मार्ग लागलेला असेल. आणि जानेवारी जो उजाडणारा आहे तो तुमच्यासाठी अखंड लक्ष्मीच्या पावलांनी येतोय, म्हणजे तुमच्या घरात स्थिर लक्ष्मीच्या पावलांनी येतोय आणि ती स्थिर लक्ष्मी तुमच्या घरात लाखो रुपये घेऊन येणार आहे. तर सर्व भगिनींना विनंती, ज्यांना कोणाला हे कर्ज स्वरूपात पाहिजे त्यांनी तर क्विक, कारण त्यांची प्रक्रिया आम्हाला प्रोसेससाठी तयार राहावं लागणार आहे, तर त्यांनी तर क्विक हे 5,000 रुपये भरून बुकिंग करावं. सगळ्यांना संधी आहे. कर्जाऊ पाहिजे तर कर्ज, हप्ते पद्धतीनं पाहिजे तर हप्ते पद्धतीनं, फक्त त्यासाठी तुम्हाला मशीन तुमची डिलिव्हरी तयार झाली की 35 ते 40% हा मार्जिन मनी भरावा लागेल, 60 ते 65% तुम्हाला कर्ज मिळेल. त्या कर्जावर कुठलंही व्याज वगैरे असणार नाही आहे. त्याच्यामुळं निश्चिंत राहा, सहभागी व्हा आणि ह्या संधीचा लाभ करून घ्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. तुमच्या माध्यमातून जे वातीचे बिझनेस येणार आहेत त्याच्यावर, म्हणजे समजा मगाशी जसं जपमाळेच्या संदर्भात सांगितलं, तर तुम्ही ह्याच्यात जर वातीच्या बिझनेससाठी काही नवीन कॉन्ट्रॅक्टर्स जोडले तर त्यासाठी सुद्धा जसं मगाशी हे केलं की समजा तुमचे 5 नवीन सेंटर्स कॉन्ट्रॅक्टर तुम्ही निर्माण केले तर तुम्हाला जवळपास 5 लाख रुपये स्वतंत्र मिळण्याची संधी तशीच ह्याच्यामध्ये पण आहे. तुम्ही जर तुमचे कॉन्ट्रॅक्ट जोडले तर त्यांनी केलेल्या निर्मितीवर किलो मागं अगदी 1 रुपया जरी एक तुम्हाला हे करून ठेवलं तरी दर महिन्याला जर तुमचा एक कॉन्ट्रॅक्टर 2000 किलो वाती पॅकिंग करत असेल तर 5 जणांचे 10,000 किलो झाले, ते 10,000 रुपये तुम्हाला स्वतंत्र मिळू शकतात. हे जे स्टार कॉन्ट्रॅक्टर होऊ शकतात, जे सुपर फ्रँचायझी होऊ शकतात, त्यांच्यासाठी संधी आहे. ह्या सगळ्या संधींचा लाभ घ्यावा, कारण ही संधी आपल्याकडं खूप प्रतीक्षेनंतर आलेली आहे आणि ही संधी ह्या संधीत सामील होण्यासाठी खूप कमी दिवस आहे. तर ह्या संधीचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी त्वरित कार्यरत व्हावं आणि फक्त 5,000 रुपये टोकन मनी भरून आपली नोंदणी करावी. पुढच्या आठवड्यात सगळ्यांच्या ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण होऊन पुढच्या गोष्टी मार्गी लागतील. धन्यवाद.